कुपवाडमधल्या बजरंगनगरमध्ये दर्शनी भागाच्या रस्त्याचे काम करण्यात आले. चांगला रस्ता नसल्याने नागरिकांची गैरसोय होत होती. माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी नागरिकांना रस्ता करण्याचे काम करून देण्याचे आश्वासन दिले होते. रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम माजी नगरसेवक गजानन मगदूम यांच्या निधीतून पूर्ण झाल्याने त्याचा लोकार्पण कार्यक्रम पार पडला. जवळपास चोवीस लाख एकसष्ट हजार रुपये खर्च करून रस्त्याचे काम झाले. रस्ता झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. भागातील अनेक महिला आणि मान्यवरांच्या उपस्थितीत नामफलकाचे श्रीफळ वाढवून अनावरण झाले. यावेळी बोलताना माजी नगरसेवक शेठजी मोहिते म्हणाले की बजरंगनगरमधील भागातील विकासासाठी आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. रस्त्याचे काम मार्गी लावल्याबद्दल या भागातील रहिवाशांच्या वतीने माजी नगरसेवक गजानन मगदूम यांचा सत्कार करण्यात आला. रस्ता झाल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी दादासाहेब कोळेकर, तानाजी गडदे, अशोक चौडाज, महादेव मुरडी, श्रीधर जटराव, बालेखान मगदूम, लखन सावंत, विकी कोरे, विशाल बसरगे, पिंटू बसरगे, गौतम माने, साहेबराव बुवा, शंकर कुरबुर, शिवानंद औरादे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.
वार्ड क्रमांक दोन
ऐका जरा महिला मंडळ.
बजरंगनगर भागामध्ये रस्ता कॉन्क्रीट करण्याचे काम या भागातील नगरसेवक गजानन मगदूम यांच्या प्रयत्नाने आज पूर्ण झालेलं आहे. बजरंगनगरच्या भागामध्ये ड्रेनेजची व्यवस्था पूर्ण केलेली आहे. ज्या ठिकाणी आता रस्ते उकरायला चालू आहेत त्या ठिकाणचं नियोजन करून त्या ठिकाणी सुद्धा अंतर्गत रस्ते लगेच करण्यात येतील. कारण नियोजन करत असताना आता आपण परिस्थिती बघतोय की ड्रेनेजमुळं पूर्ण रस्त्याची खुदाई होते, नंतर ते रस्ते लवकर होत नाहीत. मात्र वार्ड क्रमांक दोनचे नगरसेवक गजानन मगदूम असून दे, सविता मोहिते असून दे, त्यांनी पूर्णपणे नियोजन केलं आहे की लोकांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून ड्रेनेजचं काम झाले की लगेच रस्ता त्या ठिकाणी चालू झाला पाहिजे या पद्धतीने नियोजन केलं आहे. गावठाण हद्दीमध्ये पण त्याच पद्धतीचं नियोजन आम्ही करणार आहोत की बाबा मॅन्युअल पद्धतीनं आता ड्रेनेजचं काम करण्याची सूचना आम्ही दिलेली आहे. ते मॅन्युअल पद्धतीने केल्यानंतर रस्त्याची खोदाई कमी प्रमाणात होईल आणि ते कमी प्रमाणात झाल्यानंतर त्यावर साईड पट्टे भरून त्या डांबरी पॅचवर्क असेल आणि त्याच्यावरती सुद्धा आम्ही नियोजन लगेच मार्चमध्ये त्या ठिकाणी रस्ते करण्याचं नियोजन करणार आहे. कारण त्यामुळं नागरिकांना, जनतेला कुठलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन या भागातील नगरसेवकांनी.
गजानन मगदूम दादा व शेठजी मोहिते दादा या दोघांच्या सहकार्याने आमच्या इकडे रस्ता एकदम उत्कृष्टरित्या झालेला आहे. त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो व असंच त्यांचं सहकार्य आमच्या पाठीशी राहू दे व आमच्या इकडं बजरंग नगरवर असंच त्यांचं लक्ष राहू दे, एवढंच मी बोल.